गणोजी शिर्के छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे असून सुद्धा त्यांनी घात का केला? एकतीस जानेवारीची रात्र. पन्हाळगड शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देत मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं. तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत मल्लाजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा. कोल्हापूरचा तळ संगमेश्वराच्या रोखानं दौडतोय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मल्लोजी, संताजी व बहिर्जी यांना घेऊन कोकण दरवाजाने पन्हाळा उतरले आणि संगमेश्वराच्या दिशेने त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून अंबाघाट मार्गाने मुकर्रब खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वर येथे थांबलेल्या संभाजी महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडे रायगडला वेढा पडलेला होता, दुसरीकडे शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहू बाजूने अडकलेले संभाजी महाराज शांतपणे येरझाऱ्या मारत होते. संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास जवळ तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात तलवार घेऊन संभाजीराजे बाहेर आले. मल्लोजी आणि त्यांचे सैन्य देखील प्राणपणाने लढत होतं. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, मल्लोजी बाबा पडले. तसं त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तत्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोर हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजू पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला.
शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढे शंभूराजांसोबत औरंगजेबाने जे केलं ते आपण सगळेच जाणतो, पण खऱ्या अर्थाने शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच. पण नेमका इतिहास काय सांगतो? गणोजी नागोजी यांनी गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजा यांनंतर पुढे मृत्यूनंतर गणोजीचं पुढे काय झालं याबद्दल आज माहिती आपण जाणून घेऊया. अफजल खानचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची ही काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाईंचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं. तेव्हा वतनदारी हे महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना देखील ही इच्छा बोलून दाखवली. पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणाने वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच, पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवलं, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशांचा अपमान करून त्यांना हकलावून लावलं. तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढे यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात, हीच खल शंभू महाराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे बत्तीस शिराळा, सातारा, वाई मार्ग महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निव निवाड्याची कामं त्यांनी आटोपली.
आणि मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता, पण मलोजी समोर त्यांचा काही निभाव लागेना. हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदारांनी बातमी दिली की रायगडाला इतिकात खानाचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर अख्खा रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंगाबाद औरंगाबादच्या फौजी असल्याने त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळू, पाठोपाठ या, असं त्यांनी मल्लोजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. शिर्क्याचा पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईंच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला. तेव्हा इमानदारक चाकराला मारल्याबद्दल मसू, कोतळूक, तुरवटे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, इतर दुसरीकडे शृंगारपूरून पळालेले गणोजी आणि कान्होजी मुकर्रब खानच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्री अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तळावर छत्रपती संभाजी महाराज कुठे आहेत, दिमतीला माणसं किती आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी त्या खानाला दिली. असं असतानाच छत्रपती संभाजी राजांच्या कानावर एक दुसरी बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिता त्यांच्यासमोर आला. या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे एकले आहेत, त्यांनाच हाताशी हाताशी धरून गादीवर बसवले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपतींसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळ सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गाव पंक्तीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस आणि नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळी गणोजी शिर्केनं मुकर्रब खानाला बा बातमी दिली की संगमेश्वराला पाचशे घोडं आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचं कड आहेत, आजूबाजूला मातब्बरीचे ठाण नाही, पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फक्त झालं की आमच्या वतनदारीचे बादशाला सांगायला विसरू नका.
असं शिर्के त्या मुकर्रब खानाला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा दीड हजार हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होते. अर्थात त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढे होत्याच नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडोबल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळाचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशी ही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावाच केला हो. मित्रांनो, गणोजी शिर्के यांनी वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात दिसून येते, प्रकर्षाने दिसून येते. शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचे विवेचन जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.